Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
नाही, आमची भूमिका पहिली तीच होती, आजही तीच आहे, उद्याही तीच राहील. विधानसभा निवडणुकांच्या वेळेला पण आम्ही ही भूमिका घेतली होती की नवाब मलिक हे आमचे समर्थनीय उमेदवार असू शकत नाहीत. हा विषय व्यक्तीपेक्षा त्यांच्यावर असलेल्या आरोपाचा आहे. हा विषय त्यांच्या पक्षाचं नेतृत्व नवाब मलिक यांच्याकडे असेल तर त्यांच्यावर असलेले आरोप, हसीना पारकर आणि अशा सगळ्या आरोपांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्ष तडजोड करू शकत नाही. मुंबईमध्ये नवाब मलिक यांच्याकडे नेतृत्व असेल तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आमची भूमिका आहे की या महायुतीमध्ये राष्ट्रवादी Congress अजितदादा पवार नवाब मलिक यांच्या नेतृत्वातली नसावी, असू नये, हीच आमची भूमिका आहे.
यापूर्वी सुद्धा मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी हिवाळी अधिवेशनाच्या काळामध्ये एक पत्र लिहिलं होतं की नवाब मलिकांना सोबत घेणार असेल तर ते चालणार नाही, त्या पद्धतीची नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. मात्र तरी सुद्धा अजित पवारांकडनं त्यांना पक्षात घेण्यात आलं होतं. आता जर या पद्धतीचा निर्णय झाला तर काय?
मला असं वाटतं की आमची भूमिका जी आहे ती वरिष्ठांना आम्ही सांगितली आहे. वरिष्ठांची भूमिका आणि आमची भूमिका <clears throat> एकच आहे. नवाब मलिक यांच्यावर असलेले आरोप, न्यायालयाने दिलेले निर्देश, या सगळ्या प्रकरणानंतर अंडरवर्ल्ड, हसीना पारकर ज्या पद्धतीचे आरोप आणि केसेस, अशा पद्धतीच्या नेतृत्वाबरोबर आणि त्या नेतृत्वातील पक्षाबरोबर आम्ही युती करू शकत नाही, हीच भावना भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे.
मिठाचा खडा पडल्यानंतर त्याचं कलाकंद कसं करायचं भाजपला माहिती आहे, असं Congress चे प्रदेशाध्यक्ष सपकाळ बोलतायत. त्यांचं म्हणणं आहे की आता दोन पक्ष फोडून झाले, आता शिंदेचाच पक्ष फोडायला भाजपने सुरुवात केली.
नाही, मला वाटतं प्रदेश Congress च्या अध्यक्षांचा महाराष्ट्राच्या राजकारणातला अनुभव किती यावरच प्रश्न आहे. ज्या पक्षाने आणि ज्या पक्षाच्या नेत्यांनी Congress च फोडून Congress आय केली, त्या फुटीर Congress आयचे, म्हणजे ओरिजिनल Congress च्या Congress आयचे जे फुटीर Congress चे नेते आहेत हर्षवर्धन सपकाळ यांनी दुसऱ्याला शिकवणे.
दुसरी महत्वाची गोष्ट, तो आरोप करतायत की मुख्यमंत्री DevendraFadnavis हे शॅडो मुख्यमंत्री आहेत, खरे मुख्यमंत्री हे अमित शहा आहेत.
कोण म्हणताय?
सपकाळ बोलतात, हर्षवर्धन.
नाही, ह्या शॅडो आणि अशा पद्धतीच्या केंद्रीय स्तरावरच्या आधारित नेतृत्वावर महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद ही Congress ची परंपरा आहे, भाजपची नाही. Congress मध्ये चाटुगिरी दिल्लीत करणे, केंद्रातल्या नेत्याच्या बॅगा उचलणे आणि मुख्यमंत्री पदावर किंवा मंत्रिपदावर बसणे ही Congress ची परंपरा आहे. त्यांच्या चष्म्यातून त्यांना तसंच दिसेल. भारतीय जनता पार्टीमध्ये या पद्धतीची परंपरा नाही. DevendraFadnavis जनमान्य महाराष्ट्राच्या लोकांनी दिलेल्या आशीर्वादाचे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्व आणि कार्यकर्त्यांच्या दिलेल्या बळावर झालेले मुख्यमंत्री आहेत.
एकनाथ शिंदे हे काल
अक्कलकोट नगर परिषदेचे जे Congress चे नगरसेवक पदाचे उमेदवार होते, तर ते सहलीला गेलेले आहेत. त्यावेळी या संदर्भात Congress ला विचारणा केली, त्यांचं म्हणणं आहे की सत्ताधारी जे आहेत ते आमच्या उमेदवारांना माघार घेण्यासाठी दबाव टाकतायत आणि म्हणून अशा प्रकारे त्यांना सहलीला धाडलं गेलं.
मला वाटतं आता मतदान केंद्रावरचे आरोप झाले, मतदार यादीवरचे आरोप झाले, मतदान मशीन वर आरोप झाले, मतदार प्रक्रियेतल्या अधिकाऱ्यांवर आरोप झाले, आता स्वतःच्या उमेदवारांवरच आरोप. Congress रसातळाला गेली आहे. त्यांना या पद्धतीची निवडणुकीच्या सर्व गोष्टींवर प्रश्न उपस्थित करून एका अर्थाने शहरी नक्षलवादी लोकांना भारतीय असलेल्या निवडणूक किंवा अन्य व्यवस्थांबद्दल जो अनादर निर्माण करायचा आहे त्याच स्वरूपाची भूमिका Congress घेते. आणि आपण पाहिलं असेल काही मान्यवर व्यक्तींनी राहुल गांधी यांनाच याबद्दल प्रश्न विचारले आहेत, त्यामुळे Congress ला याची उत्तर द्यावी लागतील.
सर, संभाजीनगर येथे शिवप्रेमी आक्रमक झाले आहेत. शिवकालीन जे ठेवे आहेत त्याला वाळवी लागली आहे आणि त्यामुळे कुठेतरी शिवप्रेमी आक्रमक दिसते.
या संबंधातली संपूर्ण माहिती आम्ही घेऊ. जी माहिती समोर आपल्या माध्यमातून येते, शिवप्रेमी मांडू पाहतायत, ती सरकार गांभीर्याने घेईन. मी स्वतः संबंधित विभागातील अधिकाऱ्यांशी बोलीन आणि अशी परिस्थिती होताच कामा नये या पद्धतीचे निर्देश आणि काम केलं जाईल एवढं मी सांगतो.
दुसरीकडे पाहायचं तर काल एकनाथ शिंदे हे स्वतः अमित शहा यांना भेटायला गेलेले होते. दावा केला जातो आहे की त्यांनी भेट ही जी एकूणच सध्याला महायुतीमध्ये नाराजी नाट्य सुरू आहे त्या संदर्भात तक्रार केली आहे. रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात कुठेतरी तक्रार केली आहे.
याची संपूर्ण माहिती मला नाही. माननीय केंद्रीय गृहमंत्री हे एनडीएच्या सर्व सहकारी पक्षातील नेतृत्वाला भेटणं स्वाभाविक आहे. एकनाथ शिंदेजी आमच्या महायुतीचे नेते आहेत, त्यामुळे ते केंद्रीय गृहमंत्र्यांना भेटणं याच्यात गैर काही असण्याचं किंवा त्याच्यावर काही अजून शोधण्याचं कारण नाही. आणि ते दोघे आपापसात काय बोलले हे आम्हाला कळण्याचा प्रश्नच येत नाही.
सर, कल्याण
राष्ट्रवादी संदर्भात जर का भूमिका पाहायची तर
दावा असा देखील केला जातोय की बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरेंची निवड केली, यामुळे सुद्धा एकनाथ शिंदे आणि शिंदे गट नाराज आहेत, त्याची सुद्धा तक्रार करण्यात आली.
दाव्यावर प्रतिदावा करायला मी इथे आलेलो नाही. त्यांचा दावा आहे की नाही हे मला माहीत नाही. प्रतिदावा करण्याची माझ्याकडनं अपेक्षा चुकीची ठरेल. दोन्ही नेत्यांमध्ये एकनाथजी जर केंद्रीय गृहमंत्र्यांकडे गेलेले आहेत तर त्या दोघांमध्ये महाराष्ट्राच्या हिताची काही चर्चा झाली असेल तर ती योग्यच आहे.
सर, मुंबईतील सफाई कर्मचाऱ्यांचे लोकशाहीच्या माध्यमातून आवाज दाखवण्यात येतोय.
सर, कल्याण डोंबिवलीमध्ये जो
खरं तर मुंबई स्वच्छ असावी तुमची नेहमीच भूमिका राहिलेली आहे. मात्र मुंबईमध्ये अनेक जागी कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. ज्या गाड्या सफाई कर्मचारी यूज करतायत कचरा संकलन करण्यासाठी त्यातील अधिक नादुरुस्त आहेत, त्यामुळे कर्मचाऱ्यांना सुद्धा इजा होते. काहींचे पत्रे तुटलेले आहेत. कंत्राटदार कुठे लक्ष देत नाही आहेत. भ्रष्टाचारामुळे सगळं होतं.
या सर्व विषयामध्ये गेल्याच आठवड्यामध्ये मी स्वतः संयुक्त बैठक घेतली. महानगरपालिका आयुक्त गगराणी, अतिरिक्त आयुक्त Sharmaji, chief engineer SWM, DMC जे या विभागाचे आहेत, या सगळ्यांबरोबर मी HOS विभागामध्ये आणि मंत्रालयात सुद्धा बैठका घेतल्या. हे खरं आहे, जेवढ्या व्हेकल्स कचरा उचलण्याच्या आवश्यक आहे त्या व्हेकलची कमतरता आहे. ज्या पद्धतीने मनुष्यबळ कचरा उचलण्याच्या बाबतीमध्ये नियुक्त केलं पाहिजे त्याच्या भरतीमधल्या प्रक्रिया चालू आहेत पण पूर्ण झालेल्या नाहीत. हेही त्या ठिकाणी खरंच आहे की कंत्राटदार करतोय ती कामं या विषयामध्ये अजून पारदर्शकता येणं आवश्यक आहे. ज्या ठिकाणी कंपोस्टच्या किंवा ज्या इलेक्ट्रिक व्हेकल्स आहेत त्याच्यावरच्या ड्रायव्हर्समध्ये सुद्धा चालकांमध्ये कमतरता आहे. मला आयुक्तांनी आश्वासन दिलंय की ड्रायव्हर आणि मनुष्यबळाचं टेंडर फायनल झालेलं आहे. कंत्राटदार सकाळी आणि संध्याकाळी विभागामार्फत आणि कंत्राटदारामार्फत आता एका वेळेला स्वीपिंग होते ते दोन वेळेला होईल, अशा पद्धतीची व्यवस्था केली जाईल. मला आयुक्तांनी हेही आश्वस्त केलंय, अधिकच्या गाड्या ज्या लागतील त्या अधिकच्या गाड्या सुद्धा टेंडर आम्ही प्रोसेसमध्ये करतो, तेही पूर्ण करू आणि त्यामुळे प्राप्त परिस्थितीमध्ये कचरा मुक्त मुंबई करण्यामध्ये गेल्या 25 वर्षातलं सरकार सपशेल अनप्लॅन्ड अनियोजित झाल्यामुळे आजची स्थिती आहे. आता या विषयाचा पाठपुरावा भारतीय जनता पार्टी आणि सरकार म्हणून आम्ही करतो आहोत.
सर, कोट्यवधी रुपयाचा घोटाळा सुद्धा याच्यामध्ये झाल्याचं लोकशाहीने उघड केलेला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था
घोटाळेबाजांवरती कारवाई होणार का? तुम्ही आहात?
झालीच पाहिजे. घोटाळेबाजांचा आरोप झाला तरी कारवाई झाली पाहिजे, आरोपाची चौकशी झाली पाहिजे आणि मी स्वतः आयुक्तांना याच्याबद्दल बोलेन.
नवाब मलिकांना जर का अजित पवारांनी बाजूला केलं त्या जबाबदारीपासून तर राष्ट्रवादीसोबत युती होणार असं?
सुप्रीम कोर्टामध्ये
मला वाटतं आमची भूमिका आम्ही मांडली आहे, ते काय करतील त्या जरतरवर मी बोलणार नाही. आमची भूमिका स्पष्ट आहे.
सर, कल्याण डोंबिवलीमध्ये जो वाद सुरू आहे भाजप आणि शिवसेनेमध्ये, त्याला सर्वस्वी जबाबदार श्रीकांत शिंदे आहेत असं आता म्हटलं जातंय.
मला वाटतं हा वाद विवाद या सगळ्या गोष्टी अतिरंजित आहेत. सर्व पक्ष आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणं स्वाभाविक आहे. सर्व पक्षाला आपली ताकद वाढवण्याचा अधिकार आहे. महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टात जी एक याचिका दाखल करण्यात आली त्यावर कोर्टानं असं निरीक्षण नोंदवलं की जोपर्यंत ह्या निकाला या याचिकेच्या संदर्भात किंवा एकंदर प्रक्रियेच्या संदर्भात सुनावणी होते तोपर्यंत तुम्ही निवडणुका पुढे का ढकलत नाहीत असा सवाल विचारण्यात आला.
न्यायालयाने शासनाला विचारलेल्या प्रश्नावर शासनाच्या वतीने जी न्यायालयात बाजू मांडणारे वकील आहेत ते आपली भूमिका मांडतील, शासन प्रतिज्ञापत्र देईल. याच्यावर मी सार्वजनिक प्रतिक्रिया देणं उचित नाही.
सर, पुण्याची ओळख ही आता कोयता नगरी झाली पुण्यनगरीच्या ऐवजी, असं Congress कडून आरोप केला जातो.
आम्ही ज्यावेळी सत्तेत होतो त्यावेळी ती पुण्यनगरी म्हणून ओळखली जायची. कालही कोर्टात यांचा दुर्घोष पाहायला मिळाला.
पुण्या शहराचा अपमान Congress का करू पाहते आमचा सवाल आहे. पुणे शहर पवित्र शहर आहे, पुणे शहर सांस्कृतिक शहर आहे. पुणे शहरातून निघालेल्या उच्च विद्याविभूषित बुद्धिवंत व्यक्तींनी पुण्याचं नाव जगात केलं आहे. त्या पुण्यावर अशा पद्धतीचं दोषारोपण शहरावर करणं ही Congress ची विकृत मनोवृत्ती आहे. कायदा सुव्यवस्था पुण्यात आणि राज्यात नीट पद्धतीने चालण्याचं काम राज्य सरकार करत आहे.
शेवटचा प्रश्न घेतो. मनसेच्या माजी आमदार राजू पाटील म्हणतायत की भाजप स्वतःला जगातला सर्वात मोठा पक्ष म्हणतोय, मग चोऱ्या करण्याचं काम का करतंय? तुमचं स्वच्छ काम आहे.
मग त्यांना आमचा सवाल आहे, तुम्ही म्हणता ना आवाज आमचाच, मग दुसऱ्याच्या घराखाली जाऊन मातोश्रीखाली आवाज का देता? आवाज तुमचा आहे तर तुमच्या घरात ठेवा, मातोश्री खाली जाऊन उभं राहून का देताय? त्याचं उत्तर द्या.
Yes sir, thank you.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.